शंभर टक्के माननीय न्यायालय न्याय मंदिर न्याय करणार. यांना सगळ्यांना, या आठ नऊ जण आहेत सगळ्यांना फाशी होणार म्हणजे होणार. जे एक नंबरचा आरोपी आहे करमाड्या का सरमाड्या ते, त्यांनी स्वतःच्या डोक्यावर पाप घेऊन मारण्यापेक्षा त्यांनी जाहीर सांगितलं पाहिजे की ही खंडणी, ही पैसा जमा करून मी धनंजय मुंडेला देत होतो, खुनंसुद्धा मी त्याच्यासाठीच केलेत. त्यांनी एकट्यानं पाप डोक्यावर घेऊन मरू नये.
दादा, जी आहे ती आता सुनावणी जी आहे ती santosh deshmukh यांच्या प्रकरणामध्ये सुरू आहे. काय तुमच्या अपेक्षा आहे कोर्टाकडून काय?
काय न्यायालयाकडूनच, माननीय न्यायदेवताकडूनच, न्यायालयाकडून, सन्माननीय न्यायालयाकडूनच माणसांना, सगळ्या जनतेला अपेक्षा असतात आणि न्यायालयच ते पूर्ण करतं आणि न्यायालय योग्य न्याय करणार यांना सगळ्यांना फाशी देऊन, कारण यांना फाशी होणार आहे, शंभर टक्के यांना फाशी होणार आहे. कारण संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या झालेली, इथून पुढं अशी हत्या करण्याचं धाडस कोणाचंच होऊ नये म्हणून कठोर शिक्षा म्हणजे फाशी शिक्षा माननीय न्यायालय यांना करणार आहे आणि ती होणार आहे, त्यात काही शंका नाही. आणि याच्यात जे एक नंबरचा आरोपी आहे करमाड्या का सरमाड्या ते, त्यांनी स्वतःच्या डोक्यावर पाप घेऊन मारण्यापेक्षा त्यांनी जाहीर सांगितलं पाहिजे की ही खंडणी, ही पैसा जमा करून मी धनंजय मुंडेला देत होतो, खुनंसुद्धा मी त्याच्यासाठीच केलेत. त्यांनी एकट्यानं पाप डोक्यावर घेऊन मरू नये, त्यांनी हे माननीय न्यायालयासमोर मोठ्या मनानं कबूल केलं पाहिजे. कारण तो जर सच्चा असेल, खरा असेल तर तो स्वतः एकटा पाप घेऊन मरणार नाही डोक्यावरती. तो सत्य असेल तर तो सत्य शंभर टक्के सांगणार माननीय न्यायालयासमोर. आणि राहिला विषय सुनावणीचा, तर माननीय मेहरबान न्यायालयासमोर यांना आता का उभा केलंय, अशी हजर केलंय, माहिती मिळाली. शंभर टक्के माननीय न्यायालय न्याय मंदिर न्याय करणार, यांना सगळ्यांना, या आठ नऊ जण आहेत सगळ्यांना फाशी होणार म्हणजे होणार, त्यात काही शंका नाही.
दादा, याच्यामध्ये सुनावणी जी आहे ती आता सव्वीस तारखेला होणार आहे, पुढे ढकलली.
नाही, आता ते न्यायालयीन प्रक्रिया, न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे आपण त्याच्यावरती काही बोल बोलू नाही, पण त्यांना फाशी होणार शंभर टक्के माननीय न्यायालय यांना फाशी देणार. कारण या पुढच्या काळात अशी क्रूर हत्या होऊ नये म्हणून एक बी आरोपी सुटला तर लोकांचा विश्वास राहणार नाही. त्यामुळं न्याय मंदिर आणि न्यायदेवता यावरती या भारत देशातल्या सगळ्या जनतेचा विश्वास आहे. शंभर टक्के यांना फाशी होणार म्हणजे होणारच.